महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जयपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान नैष्ठित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी.
जय
जय शिवाजी.
धन्यवाद.
जय भवानी. जय शिवाजी. चांगलं वाटतंय, दुःख पण वाटतंय. छत्रपती संभाजी महाराजांचा जय. छत्रपती संभाजी महाराजांचा.
जय. आज आपण यवत येथील गुंजन टॉकी या ठिकाणी संभाजी महाराज यांचा अ, नवनिर्वाचित चित्रपट चालू झालेला आहे, छावा. या छावा चित्रपटाला भरपूर असा प्रतिसाद दिसून येत आहे. या संदर्भामध्ये आपण उद्याच्या एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवजयंतीच्या निमित्ताने छावा हा अ, नवीनच चित्रपट आहे आणि या छावा चित्रपटाने अक्षरशः महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आहे. रेकॉर्ड ब्रेक असं चित्रपट हा झाला आहे आणि अक्षरशः अ, चित्रपट संपल्याच्या नंतर ज्या प्रतिक्रिया येतात, नागरिकांच्या भेटी घेत आहोत. चला तर मग, तुम्ही आज छावा हा चित्रपट पाहण्यासाठी आलात. या चित्रपटामध्ये नक्की इतिहास काय आहे?
वास्तविक हा चित्रपटाचा काय मला इतिहास माहीत नाही, परंतु गेली चार पाच दिवस मीडियाच्या माध्यमातून, त्याप्रमाणे काही वर्तमानपत्रामधून, काही युट्यूबच्या माध्यमातून छावा चित्रपटाबद्दल आणि त्या प्रसिद्धीबद्दल वाचत आलोय. वास्तविक छावा चित्रपट आणि खरा इतिहास ती वास्तविक दाखवले तो प्रकार किंवा तो जो चित्रपट आहे तो पाहण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक विकी कौशल आणि त्या चित्रपट निर्माते कुत्तेकर साहेब यांनी जी कलाकृती केली त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते पाहण्यासाठी यवत येथील गुंजे चित्रपटगृहामध्ये आम्ही उलकांच्या परिसरात संपूर्ण कुटुंब आलेलो आहोत. त्या ठिकाणी ज्यावेळेस हा चित्रपट पाहिल आणि मला मला माहीत असता इतिहास आणि चित्रपट दाखवला इतिहास याच्यामध्ये काही साम्य आहे का असं प्रकार.
मित्रांनो, आत्ताच छावा हा चित्रपट सुटून प्रेक्षक थिएटरच्या बाहेर येत आहे. मित्रांनो, कसा वाटला छावा? काय वाटलं पिक्चर पाहून तुम्हाला?
आता पिक्चरची स्टोरी पाहिली.
हा.
जर रिअल ते किती म्हणजे त्यांच्या त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. संभाजी महाराज चांगलं वाटतंय, दुःख पण वाटतंय.
पिक्चर पाहिल्यावर कसं वाटतंय? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये या छावा पिक्चरने धुमाकूळ घातला आहे आणि यवत या गुंजन टॉकीचे सिनेमा आता अ, सुटलेला आहे. कसा वाटला पिक्चर तुम्हाला?
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराजांचा जय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा
विचार असला पाहिजे. विचार.
जय भवानी.
मित्रांनो, खरंच आपल्या राजाबद्दल आपल्याला किती आदर आहे. पिक्चरची काय प्रतिक्रिया साहेब, काय वाटतंय तुम्हाला? हा,
शेवट दाखवायला नको होता फक्त.
कसा वाटतोय पिक्चर?
नमस्ते, मी महाराजा फाउंडेशन संचालक नवनाथ गाडवे.
हा हा
खरं तर सांगायचं जर झालं ना तर पिक्चर पिक्चर पाहून थोडंसं मन दाटून आलं.
हा
पण मी एक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना घडवतो, यातून त्यांना एक छोटासा संदेश असा देईल की आपण थोडंसं पाय दुखायला लागले किंवा पायात शिनपेन झालं की आपल्याला त्रास होतो, आपण म्हणतो की नको नको बास, इथून पुढे नको काय करायला.
बर बर
पण खरंच जो शेवट पिक्चरचा जो दाखवलाय त्यातून खूप काही घेण्यासारखं आहे की एवढा त्रास सहन केलाय पण धर्म तो बदलला नाही, धर्म आहे असाच ठेवला. छत्रपती संभाजी महाराज की.
अवंती शिवगर्जना.
हो हा पुढे ये.
ते कदम आज ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती जयपती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी.
जय. धन्यवाद.
रडली अक्षरशः, रडली रडली. असे लोक इमोशनल होऊन येतात मित्रांनो अक्षरशः.
किती दिवसापासून पिक्चर चालू आहे?
चौदा तारखेला आपल्याकडं हा चित्रपट आलेला आहे. चौदा तारखेपासून तर आजपर्यंत चारही शो आमचे हाऊसफुल होत आहेत. ग्राहकांचा भरपूर असा प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक कस्टमरचं असं म्हणणं आहे की बरोबर इतिहास दाखवलेला आहे, त्याच्यामुळे चुकीचं असं कोण म्हणत नाही. येणारा कस्टमर बाहेर येताना भावनिक होऊन रडतच येतोय आणि डोळं पुशीतच घरी जातोय. शेवटला असं दाखवायला नको होतं असं प्रत्येक कस्टमरचं म्हणणं आहे, पण त्यात इतिहास दाखवलाय, त्यामुळे त्यांना बी काय कुठं काय बोलता येणार नाही. आणि प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की खरोखरच इतिहास दाखवलाय, खरोखरच महाराजांचे भरपूर हाल करूनच त्यांना तिथं त्यावेळेस मारण्यात आलेलं आहे.
म्हणजे जे वढू बुद्रुक या ठिकाणी घडलेली घटना आहे, संभाजी महाराजांच्या या हत्यासंदर्भामध्ये विषय आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवला जात आहे. ही ही लोकांची काय प्रतिक्रिया येते?
लोकांची प्रत्येकाची प्रतिक्रिया तीच आहे ना की इतिहास हा बरोबर दाखवला, त्यात काय छेडछाड केलेली नाही किंवा कुठलाही असं चुकीचं काहीच दाखवलं नाही.
बरं, मग आता बघू चित्रपट पाहिल्यानंतरच नक्की काय ते कळेल.
हा हा आता एक नवीन कस्टमर आता चालेल.
आबा, तुम्हाला काय वाटतं, चित्रपट पाहिल्यावरच तुम्हाला काय कळेल काय?
वास्तविक चित्रपटाची मला काही माहिती नाही, इतिहास थोडासा माहिती आहे. त्या ठिकाणी वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली, परंतु त्या ठिकाणी पुढे अतिशय मोठा इतिहास आहे. गणपत गायकवाड या कुटुंबानं वढू बुद्रुक या ठिकाणी संगमवर त्यांचा अंत्यविधी केलेला आहे.